नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. या शेतकरी मित्रांना केरन तंत्रज्ञान वापर करून काय अनुभव आला ते आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार सर. रविराज केदो मोरे, राहणार कोकणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला टोमॅटोच्या प्लॉटची लागवडची तारीख काय बरं
अकरा जुलै दोन हजार चोवीस.
आणि आज तारीख काय आहे?
आज तारीख आहे बारा जुलै ए सॉरी बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस.
बरोबर, म्हणजे आज जवळपास साठ त्रेसष्ट दिवस प्लॉट झाला आहे, बरोबर.
त्रेसष्ट दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
कोणती व्हरायटी?
आर्यमान वरायटी लावलेली मी सर.
बरं, आता <clears throat> आपण अ, जे केरन तंत्रज्ञान वापर करताय तर या प्लॉटला काय अनुभव आला आपल्याला?
मला अनुभव असा आला सर, केरन मार्गदर्शन घेऊन आहे ना प्लॉट एक सारखा ग्रीनरी पकडलेली.
हां
मी म्हणजे माझं वैशिष्ट्य असं आहे सर, मी चार दिवस स्प्रे कुठलाही मारत नाही, पाचव्या दिवशी स्प्रे मारतो डायरेक्ट.
हां
आणि त्याच्यामुळं केरन वापरल्यामुळं माझ्या प्लॉटला ग्रीनरी एकसारखी आलेली, पूर्ण पान शंभर टक्के हिरवगार.
म्हणजे जो माग आपल्याकडे आठ दिवस पाऊस चालू होता सारखा
हो, त्याच्यात गेरवा लोकांचे प्लॉट पूर्ण गेरव्याने गेले, कारप्याने गेले, तर माझा प्लॉट केरन तंत्रज्ञान वापरल्यामुळे तर कुठल्याही प्लॉटवर गेरवा नाही, काही नाही आले.
आणि अ, म्हणजे अ, पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढली, बरोबर ना?
रोगप्रतिकारशक्ती वाढली आणि सेटिंग एक हो कंपल्सरी.
तुम्ही कंपल्सरी चार दिवसांनी स्प्रे केला आहे, बरोबर? बरं, आता सेटिंग कशी फळाची दाखवा बरं.
हे बघा, माझं शंभर टक्के सेटिंग झालेलं आहे सर. आणि मी मार्केटमधलं कुठलंही पण सेटिंगसाठी औषध मारलेलं नाही आणि शंभर टक्के केरनवरच काम केलेले.
बरं, आता त्रेसष्ट दिवसाचा प्लॉट झाला आहे, आज शेंडा चालू आहे प्लॉटचा, फुलकळी बी आज दिसतीये,
हो, आणि विशेष विशेष म्हणजे सांगायचं झालं ना सर, माझ्याकडे शेंड्यापर्यंत आज फुलकळी चालू आहे, म्हणजे अजून सेटिंग होते, काही सेट झालेले आहेत.
बरोबर.
विशेष म्हणजे सांगायचं झालं ना आवर्जून, तर केरन तंत्रज्ञान वापरल्यामुळे शेंड्यापर्यंत फुलकळी आज मी पहिल्यांदा बघितलेली.
बरोबर, या प्लॉटमध्ये फुलकळी आपल्याला दिसतीये आता सुद्धा आणि शेंडासुद्धा चालू आहे, बरोबर.
हो बरोबर, एक नंबर आहे.
आणि ग्रीनरीसुद्धा एक नंबर आहे, बरोबर.
हो,
म्हणजे <clears throat> आपण जे न्यूट्रिशन अपटेकवर जे काम करतो ते, बरोबर ना?
ते शंभर टक्के झालेले आहेत माझं. Yes sir,
तुम्ही केरन तंत्रज्ञान वापर करून समाधानी आहे का?
शंभर टक्के समाधानी आहोत सर.
ओके, धन्यवाद.
Thank you sir.